सर्वांचं Sunita Gaikwad यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मराठी या विषयातील एकाच शब्दाचे अनेक म्हणजेच भिन्न अर्थ शोधणे हा घटक पाहणार आहोत. तर पहा, या घटकामध्ये तुम्हाला एक शब्द दिलेला असतो. शब्द असा असतो की त्याचे वाक्यानुसार आपल्याला अर्थ लक्षात घ्यावे लागतात. तर या शब्द प्रकारात एकाच शब्दाचे अर्थ वेगवेगळे निघतात. असे अनेक शब्द आपण नेहमी व्यवहारात वापरतो. आता प्रश्नपत्रिकेत असा प्रश्न विचारताना एखादे वाक्य देतात व एकच शब्द दोन किंवा अनेक अर्थाने विचारला जातो. तर आता बघा, या प्रश्न प्रकारामध्ये काय असतं, एखादा प्रश्न दिलेला असतो आणि त्याच्यामध्ये एकच वाक्य दिलेलं असतं आणि त्या शब्दाचा अर्थ आपल्याला दोन किंवा अधिक अर्थाने विचारतात. त्यावेळी आपल्याला त्या शब्दाचा अर्थ वाक्याच्या संदर्भानुसार लक्षात यायला हवा. आता पहा, या ठिकाणी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, किराणा मालाचे दर दर दिवशी बदलतात. तर आता पहा, यामध्ये दर दर हा शब्द दोन वेळेस आलेला आहे. तर आता यामध्ये पहा, किराणा मालाचे दर. आता पहिला दर हा शब्द जो आहे त्याचा अर्थ काय आहे, या ठिकाणी किंमत असा घ्यायचा आहे. दर म्हणजे किंमत आणि दर दिवशी, दर दिवशी म्हणजे प्रत्येक दिवशी. तर दुसऱ्या दरचा अर्थ काय येणार आहे, प्रत्येक असा येणार आहे. तर तेच आपल्याला समजायला हवं. तर अशा प्रकारचा सराव करत असताना आपल्याला लेखन, आपलं संभाषण, कधी कधी आपल्याला नुसते शब्दांचे अर्थ विचारले जातात, म्हणून या शब्दांचं तुम्हाला पाठांतर असणं अत्यंत गरजेचं आहे. तर ह्या तुमच्या मंथनच्या पुस्तकामध्ये खूप सारे शब्द दिलेले आहेत, त्याचं काय करायचं आहे, तुम्ही पाठांतर करायचं आहे. आता सगळ्यांकडे गाईड असल्यामुळे ही काही अडचण येणार नाही. तर तुम्ही हे शब्द व्यवस्थित पाठ करायचे आहेत. आपण यावरचा स्वाध्याय काय करणार आहोत, लगेच सोडवून घेणार आहोत. तर पहा, हा या ठिकाणी व्यवसाय आहे. 49 शब्द तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते व्यवस्थित पाठ करायचे आहेत. या शब्दांव्यतिरिक्त जरी तुम्हाला आणखीन दुसरे शब्द येत असतील तरी पण ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढून त्यांचाही सराव करायचा आहे. आता पहा, या ठिकाणी सूचना दिलेली आहे. प्रश्न 1 ते 4 साठी सूचना आहे. तर ह्या ज्या सूचना असतात त्या तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. आपल्याला येतं येतं ह्या घाईमध्ये चुकीचं सोडवण्याची शक्यता असते. खालील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाचा पर्याय शोधा. आता अधोरेखित शब्द म्हणजे त्याच्या खाली अशी रेष ओढलेली आहे, त्याला अंडरलाईन केलेला आहे. हा शब्द आपण पाहायचा आहे आणि काय करायचं आहे, त्या अर्थाच्या शब्दाचा पर्याय शोधायचा आहे. म्हणजे तुम्हाला तो शब्द काय केलेला आहे, असा वाक्यामध्ये दिलेला आहे आणि ह्या वाक्यामध्ये त्या शब्दाचा अर्थ काय आहे, कारण ह्या शब्दाला दोन अर्थ असणार आहे, दोन किंवा दोनपेक्षा अधिक अर्थ असतात काही शब्दांना. तर परंतु ह्या वाक्यासाठी त्या शब्दाचा अर्थ काय वापरला आहे हे आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. तर पहा, पहिला प्रश्न, गिराईकाने दुकानदाराला तांदळाचा भाव विचारला. आता किराणा दुकान आहे, त्या दुकानामध्ये गिराईक आलेला आहे, घेणारा माणूस, आणि त्यांनी काय केला, दुकानदाराला तांदळाचा भाव विचारला. आता तांदळाचा भाव, त्याला हा माल आहे, तांदूळ घ्यायचा आहे, त्याचा भाव विचारला म्हणजे त्याची काय विचारली असेल बरं, अगदी बरोबर, किंमत विचारलेली आहे. तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. आता या ठिकाणी भाव या शब्दाचा अर्थ भक्ती असू शकतो, परंतु आता या ठिकाणी आपल्याला तांदळाचा भाव विचारलेला आहे म्हणून आपण या शब्दाचा अर्थ या ठिकाणी काय घ्यायचा आहे, किंमत असा घ्यायचा आहे. आपण भाव पाहिल्याबरोबर लगेच भक्ती शब्द दिसला की आपण तो रंगू शकतो, पण तसा गोंधळ करायचा नाही. तर आपल्याला वाक्यामध्ये त्याचा अर्थ काय अभिप्रेत आहे तो लक्षात घ्यायचा आहे आणि चारही पर्याय पाहून योग्य तो पर्याय आपण निवडायचा आणि अशा पद्धतीने तो पर्याय तुम्ही रंगवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पहा. गार वारा सुटल्यामुळे पशु पक्ष्यांची काया थरथरत होती. तर पहा, गार वारा सुटल्यामुळे, पहा आता आपण सुद्धा स्वतः कल्पना करायची आहे, इमेजिन करायची आहे. थंड वारा, गार वारा सुटला की आपल्याला सुद्धा थरथर होतं. काय थरथर होतं तर काया. काया म्हणजे काय मग या ठिकाणी येणार आहे, बरोबर शरीर. तर पहा, काळा, शरीर, पंख, माया. आता यापैकी आलेला आहे शरीर, पर्याय क्रमांक 2. परीक्षेत तुम्ही हा असा गोल व्यवस्थित रंगवायचा आहे. आता प्रश्न तिसरा आपण पाहणार आहोत. माधवने वडिलांचे नाव कमावले. आता माधवने वडिलांचे नाव कमावले. आता त्यांना नाव या शब्दाचा होळीही असा अर्थ असू शकतो, परंतु या ठिकाणी त्यांना नाव कमावलेलं आहे म्हणजे त्यांना काहीतरी चांगली कामगिरी केली आहे तो किंवा काहीतरी मोठा बनलेला आहे. म्हणजे नाव कमावलं म्हणजे वडिलांचं नाव काढलेलं आहे, नाव लौकिक केलेलं आहे असा अर्थ या ठिकाणी अभिप्रेत आहे. होडी येणार नाही, आदर नाही, सन्मान नाही या ठिकाणी येणार आहे पर्याय क्रमांक 4 नाव लौकिक. आता प्रश्न चौथा पहा. नाटकातील सुदाम्याचे पात्र मुलांना आवडले. आता पात्र या शब्दाचे वेगवेगळे अर्थ असतात. तर पहा या ठिकाणी पात्र म्हणजे त्यानं जी भूमिका केलेली आहे, नाटक आहे, नाटकामध्ये वेगवेगळी भूमिका असणारी पात्र असतात, तर त्यानं जी भूमिका केलेली आहे ती आवडलेली आहे. म्हणून मग याचा अर्थ काय येणार आहे पात्र या शब्दाचा? भांडे, नाटकातील भूमिका, योग्य, नदीचा प्रवाह. तर या ठिकाणी पात्र या शब्दाचा अर्थ काय येणार आहे? अगदी बरोबर, नाटकातील भूमिका म्हणजे त्यानं जो काही अभिनय केलेला आहे, त्यानं जे काही पात्र निभावलेलं आहे ते आवडलेलं आहे. म्हणजे पात्र या शब्दाचा अर्थ या ठिकाणी येणार आहे नाटकातील भूमिका. आता प्रश्न आपण पुढचा पाहायचा आहे पाचवा. आता सूचना आपली बदललेली आहे, कारण ही पहिली जी सूचना होती ती 1 ते 4 या प्रश्नासाठी होती. तर पहा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ कोणता? आता या ठिकाणी आपल्याला वाक्य दिलेलं आहे, माधवच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. आता या ठिकाणी वावर म्हटलं की आपल्या डोक्यात पटकन शेत असं येतं, परंतु या ठिकाणी आपल्याला माधवच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. वावर म्हणजे काय, तर ते ह्या अ, ब, क आणि ड यामधून आपल्याला शोधायचं आहे. आता या ठिकाणी म्हणजे या वाक्यासाठी वावर या शब्दाचा शेत जो अर्थ आलेला आहे तो येणार नाही ह्या वाक्यासाठी. आता वर्दळ, वर्दळ म्हणजे लोक नेहमी येतात जातात, त्याला वावर असं म्हणायचं आहे, म्हणून वर्दळ एक येणार आहे. आता किनारा, किनारा येत नाही. आता ये जा, ये जा म्हणजे लोक नेहमी येतात जातात, त्याला आपण वावर असंही म्हणतो. म्हणून या ठिकाणी काय होणार आहे? वर्दळ आणि ये जा असे दोन आपले उत्तर येणार आहेत. मग उत्तर काय येईल बरं? फक्त ब आणि ड. फक्त ब आणि ड असा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी. आपण बऱ्याच वेळेला हे खालचं पर्याय पाहत नाही, इथलंच पाहतो आणि इकडं पटकन रंगवायला जातो. तर तसा अजिबात गोंधळून जायचं नाही, खालचे व्यवस्थित पर्याय पाहायचे, व्यवस्थित विचार करून पर्याय क्रमांक 4ला तुम्ही रंगवायचं आहे. आता प्रश्न पहा सहावा, खालील वाक्यातील दुसऱ्या अधोरेखित शब्दाचा अर्थ दिलेल्या पर्यायी उत्तरातून शोधा. या ठिकाणी आपल्याला वाक्य दिलेलं आहे, मोठ्या माणसांचा मान राखावा. हे पहिलं मान आहे, म्हणजे त्यांचा आदर करावा असं थोडक्यात. त्यांना पाहून मान फिरवू नये. आता या ठिकाणी हे दुसरं मान आहे. मान म्हणजे काय? या ठिकाणी आपण मान फिरवणे, आपण मोठ्या माणसाला पाहून मान फिरवायची नाही, म्हणजे तो एक शरीराचा अवयव झाला. आता पहिल्या मानचा अर्थ आदर आहे, परंतु आपल्याला काय विचारलेलं आहे या ठिकाणी? दुसऱ्या अधोरेखित शब्दाचा अर्थ. तर दुसरा हा जो अधोरेखित शब्द आहे मान, त्याचा अर्थ येणार आहे शरीराचा अवयव, पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न सातवा पहा, खालीलपैकी शब्द व त्यांचे अनेक अर्थ यांची अयोग्य जोडी कोणती? तर आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे. अयोग्य जोडी आपल्याला शोधायची आहे, ती एकच असणार आहे. तर पहा, तीर, तीर म्हणजे काठ किंवा बाण, ही जोडी बरोबर आहे. आता त्यानंतर दुसरा पर्याय आहे काळ, काळचा अर्थ वेळ आणि मृत्यू, ही सुद्धा जोडी बरोबर आहे. आता तिसरा पर्याय दिलेला आहे पूर. आता पूर म्हणजे खाण्याचा पदार्थ आणि भावना असं दिलेलं आहे, परंतु पूर या शब्दाचा अर्थ हा येत नाही, शहर येतो आणि नदीला आलेला पूर, तर अशा अर्थाने. त्यामुळे आपली अयोग्य जोडी कोणती येणार आहे? पर्याय क्रमांक 3. आता चौथा पर्याय पहा, पक्ष. पक्ष म्हणजे पंधरवाडा, पहिले 15 दिवस, त्याला आपण पंधरवाडा म्हणतो आहे की नाही. आणि वादातील बाजू पक्ष, तो त्यालाही पक्ष असं म्हणायचं आहे. तर हा पण ह्या पक्ष या शब्दाचे दोन्ही अर्थ बरोबर आहेत, म्हणून याचा आपला अयोग्य जोडी आपल्याला शोधायची आहे, पर्याय क्रमांक 3. आता त्यानंतर आहे प्रश्न आठवा पहा, सोबतच्या आकृतीतील शब्द कोणत्या शब्दाचे अर्थ आहेत? या ठिकाणी आपल्याला गोल अशी आकृती दिलेली आहे, त्याचे 4 भाग केलेले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये असे शब्द लिहिलेले आहेत. तर हे जे शब्द आहेत ते पर्यायातील कोणत्या शब्दाचे अर्थ आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. आता योग्य, नदीचे पात्र, भांडे आणि कारणीभूत. तर आता या ठिकाणी पहा, पात्र, माया. आता माया तर कुठंच येऊ शकणार नाही. वात म्हणजे वारा, ताट हे पण येणार नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण पात्र या शब्दासाठी विचार करायचा आहे. आता एखाद्यानं जर छान सुंदर भाषण केलं तर आपण काय म्हणतो, त्याचं भाषण सुंदर आहे, तो बक्षिसास पात्र आहे, म्हणजे तो योग्य आहे. आता नदीचं पात्र, आता तो आपली जी नदी असते, महाराष्ट्रातील नदी असो भारतातील असो, त्या नदीचं पात्र खूप मोठं आहे, म्हणून या ठिकाणी पात्र हा सुद्धा शब्द आहे. आता भांड, तो आपल्या पात्रामध्ये त्याने वाढून घेतलं जेवायला, म्हणजे पात्र. आता एखादी जर घटना घडलेली असेल तर चांगली असो किंवा वाईट असो, ती घटना घडण्यासाठी तो कारणीभूत आहे, म्हणजे तो पात्र आहे, ती वाईट असेल किंवा चांगली घटना घडण्यासाठी. त्यामुळं योग्य, नदीचे पात्र, भांडे, कारणीभूत या शब्दांचा सरासरी अर्थ पात्र असा येणार आहे. वेगवेगळे जर आपण वाक्य जर विचारात घेतली, वेगवेगळे संदर्भ जर आपण विचारात घेतले तर या ठिकाणी या चारही शब्दांचा अर्थ काय येणार आहे, पात्र असा येणार आहे. आता प्रश्न 9वा पहा. हार या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी शोधा. आता आपल्याला हार या शब्दाचे दोन अर्थ माहीत आहेत तुम्हाला, पराभव आणि फुलांचा हार. तर आता तो आपल्याला शोधायचा आहे. हार विजय ही येणार नाही. आता हार पत्करणे, आता पराभव फुलांचा हार, ही जोडी काय आहे, हे दोन अर्थ असणार, वेगवेगळे दोन अर्थ असणारी जोडी आहे. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. हार पराभव ही येणार नाही. आपल्याला दोन वेगवेगळे अर्थ शोधायचे आहेत. हार आणि पराभव दोन्हीचा अर्थ एकच होतो. तर या ठिकाणी पराभव म्हणजेच हार आणि फुलांचा हार, तर आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न 10वा पहा पुढचा. खालील शब्दांच्या यादीत नाव या शब्दाचे अर्थ असणारे एकूण किती शब्द आहेत? आता आपल्याला नाव या शब्दासाठी आता एक प्राणी, त्यानंतर होडी नाव, त्यानंतर नाव लौकिक, आपण मगाशी पहिलं वाक्य पाहिलं त्यावेळेस, तर अशा पद्धतीनं काय आहेत, 3 शब्द आहेत नाव या शब्दासाठी. आता त्यानंतर पहा प्रश्न 11वा. पन्हाळा हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात आहे. पन्हाळा हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात आहे. या वाक्यातील पूरचा अर्थ कोणता? आता हे जे पूर आहे कोल्हापूर, आता पूरचे दोन अर्थ आहेत. आपण नदीला आलेला जास्त झालेलं पाणी त्याला पूर म्हणतो आणि पूर म्हणजे त्याचा अर्थ आहे नगर किंवा शहर. तर या ठिकाणी फवारा, पाणी, नगर, पूर्ण, तर या ठिकाणी पूर या शब्दाचा अर्थ काय येणार आहे? बरोबर नगर असा येणार आहे, पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न 12वा पहा. माया या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असणारी जोडी शोधा. तुम्हाला जे भिन्न अर्थाचे शब्द आपल्याला सुरुवातीला दिलेले आहेत त्याच्यामध्ये माया या शब्दाचे वेगवेगळे अर्थ आहेत. तर माया काया हे येणार नाही, माया प्रेम दोन्हीचा अर्थ एकच आहे. आता ममता समता हे वेगवेगळे आहेत. आता माया म्हणजे ममता, धन, आणखीन त्याचे अर्थ आहेत ते तुम्ही व्यवस्थित लक्षात धरायचं आहे. तर ह्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4.
आता पुढचा प्रश्न शेवटचा पहा, 13वा. प्रतापगडाचा तट भक्कम आहे या वाक्यात तटचा अर्थ कोणता? आता तट या शब्दाचा अर्थ, प्रतापगडाचा तट म्हणजे त्याची जी भोवतालची भिंत असते त्याला काय म्हणायचं आहे? तट म्हणायचं आहे. आणि नदीचा जो किनारा तो एक तट. तर अशा पद्धतीनं काठ आहे की नाही. तर आपल्याला या ठिकाणी प्रतापगडाचा तट, तट या शब्दाचा अर्थ या ठिकाणी काय येणार आहे बरं? किल्ल्याची भिंत. तर पर्याय क्रमांक 2. तर हे प्रश्न अतिशय सोपे असतात, परंतु तुम्हाला एकाच शब्दाचे भिन्न अर्थ यावरची जी शब्दसंपत्ती आहे ती तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे, नव्हे तर तुम्ही ती पाठच करायची आहेत. आणि वेगवेगळ्या स्वरूपाचे जरी परीक्षेत प्रश्न आले तरी न गोंधळ करता व्यवस्थित तुम्ही सोडवायचे आहेत.